तर सध्या कापूस पिकावरती कापसाची जी पानं आहेत ती लाल पडत आहेत. तर ही जी समस्या आहे तर कापूस हा साधारणतः एक दीड महिन्याचा झालेला आहे. एक जूनला लागवड झालेली आहे बागायत कापसाची आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा मुख्यत्वे बागायत कापसामध्ये मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. तर याचं जे कारण आहे तर कशामुळे ही विकृती येते, तर पानं जे लाल पडतात तर त्याचे तीन मुख्य कारण आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता, त्याच्यानंतर नत्र आणि मॅग्नेशियम ही पिकाला उपलब्ध न होणे, आणि तिसरं जे कारण आहे तर हवामान बदल, आणि चौथं जे कारण आहे तर तुडतुड्यांच्या प्रादुर्भावामुळे. या चार कारणांमुळे जी कापसाची जी पानं आहे तर ती लाल पडतात. तर याच्यामध्ये सुरुवातीला जी पानं असतात तर ती कडेने पिव पिवळसर पडतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो घटक आहे क्लोरोफिल नावाचा तो कमी होतो आणि त्याची जागा अँथोसायनिन घेतो. अँथोसायनिनमुळे काय होतं की पाने ही लाल पडतात. तर याच्यामध्ये काय होतं की ज्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि पाणी जास्त प्रमाणात साचल्यामुळे जे नत्र आणि मॅग्नेशियम आहे तर त्याचा जो अपटेक आहे तो पिकाकडून घेतला जात नाही आणि ती जे वहन आहे ते पानांपर्यंत व्यवस्थित न झाल्यामुळे तर पानं जी ही, ही काय होतात पिवळी पडतात आणि नंतर ती लाल होतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे कारण आहे तर ज्यावेळेस रात्रीचं तापमान हे एकवीस डिग्रीपेक्षा कमी असतं तर त्यामुळे सुद्धा कापूस पिकाची पाने ही लाल पडतात. तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे तर तुडतुडे जे असतात तर तुडतुड्यांच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा कापसाची पा कापसाची पाने ही लाल पडतात. तर याला लाल्या अशी विकृती संबोधली जाते. हा कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे. तर याच्यावर जर आपल्याला उपाययोजना करायच्या असतील तर ज्यावेळेस आपण कापूस पिकामध्ये जो बेसल डोस देतो तर त्या बेसल डोसच्या वेळेस आपण जर वीस ते पंचवीस किलो मॅग्नेशियम जर त्याच्यामध्ये ॲड केला आणि ते जर पिकाला जर दिलं तर अशा प्रकारची ही लालसर पानांची विकृती आढळणार नाही. त्याच्यानंतर इमॅडोक्लोप्रिडसारखं जर सिस्टमिक फं पेस्टिसाईड जर आपण वापरलं तर तुडतुड्यांचा जर नि प्रमाण नियंत्रणात जर आपण आणलं तर कापसाचे पानं आपले लाल होणार नाही. तर अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन जर केलं तर जो लालसर विकृती आहे तर त्या तो आपण नियंत्रित करू शकू. तरी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की ही जी लालसर विकृती आहे याबद्दल कोणीही घाबरू नये. आपण जर व्यवस्थित जर पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन एकात्मिक पद्धतीने जर केलं तर नक्कीच या लाल्या विकृतीवरती आपल्याला उपाययोजना करून आपली जी उत्पन्नामध्ये जी घट येणार आहे तर ती आपण आपल्याला टाळता येणार आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर संतुलित करा, समतोल खतं द्या. त्याचप्रमाणे जी खतं आहेत ती देत असताना खताचा अपव्यय होणार नाही याची सुद्धा प्रत्येकाने कटाक्षाने काळजी घ्या. ज्यावेळेस बोंड धरण्याची अवस्था राहील त्यावेळेस नत्र आणि मॅग्नेशियमची कमतरता जाणवते, त्या अशा वेळेस आपण जर दोन टक्के डी ए पी किंवा दोन टक्के युरिया जर वापर केला तर ती जी पानं आहेत तर ती पानं लाल होणार नाहीत. अशा प्रकारच्या जर सर्व शेतकरी बांधवांनी जर उपाययोजना केल्या तर नक्कीच त्यांचं जे उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे येईल आणि ही जी होणारी घट आहे ती आपल्याला थांबवता येईल.